नमस्कार मित्रांनो, मी विलास. आजचा व्हिडिओमध्ये आपण ज्या गोष्टीची वाट पाहत होतो मित्रांनो, आपण बऱ्याच जणांनी पीक विमे काढलेले आहेत, परंतु e pik pahani ही याचं नवीन अप्लिकेशन व्हर्जन आलेलं आहे आणि आतापर्यंत आपण ते e pik pahani करण्याचा प्रयत्न करत होतो तर शेतकऱ्यामार्फत e pik pahani होत नव्हती. मात्र आता घाबरण्याची काय आवश्यकता नाही. आता मात्र ॲप्लिकेशन आलेली आहे आणि आता आपण सर्व शेतकरी e pik pahani करू शकणार आहोत. पीक पाहणी दोन हजार चोवीस शेतातील पिकांची सातबारावरती नोंद करण्याकरिता राज्यात e pik pahani उपक्रम राबविण्यात येणार आहे. या उपक्रमामधून राज्यातील शेतकरी हे आपल्या शेतातील पीक पहा पिकांची सातबारावरती नोंद करू शकणार आहेत. राज्यामध्ये e pik pahani उपक्रम हा दिनांक एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर या कालावधीमध्ये राबविण्यात येणार आहे. तर शेतकरी हे दिनांक एक ऑगस्टपासून आपल्या पिकांची सातबारावरती नोंद करू शकणार आहेत. यासाठी त्यांना नवीन अद्ययावत e pik pahani अप्लिकेशन डाउनलोड करावे लागणार आहे. e pik pahani ही शासनाचे अतिवृष्टी अनुदान, पीक विमा, पीक कर्ज यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यासाठी e pik pahani करणे आवश्यक आहे. राज्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसकरिता e pik pahani ही दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून सुरू होणार आहे. तर शेतकरी हे एक ऑगस्टपासून ते पं पंधरा सप्टेंबरपर्यंत पीक पाहणी करू शकतील. प्रथम आपल्याला अद्ययावत e pik pahani अप्लिकेशन हे मोबाईलवरती डाउनलोड करावे लागणार आहे. त्यानंतर त्यामध्ये नाव, गाव, गट क्रमांक अशी माहिती टाकून शेतातील पिकांचे फोटो अपलोड करावे लागणार आहे. दिनांक एक ऑगस्टपासून नवीन e pik pahani अप्लिकेशन हे गुगल प्लेवरती उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ते ॲप्लिकेशन डाउनलोड करून आपण e pik pahani करू शकतो. e pik pahani कशा पद्धतीने करायची, ती ॲप्लिकेशन कशी वापरायची यावरती एक व्हिडिओ येणार आहे नवीन व्हर्जनवरती. तर तो व्हिडिओ पाहण्याकरता या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.